Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी रव्यापासून अतिशय झटपट आणि पौष्टिक रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी जितकी खायला छान लागते तितकीच ही पौष्टिक आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर इथे पाहू शकता मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. आता त्यामध्ये अर्धी वाटी दही घातलेलं आहे, म्हणजेच मोजले तर चार ते पाच चमचे दही आहे. दहीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. दही शक्यतो जास्त आंबट देखील वापरू नका. आता हे मी इथे विकतचं दही वापरलेलं आहे, जर तुमच्याकडे घरचं ताजं दही असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. एकदम पाणी ओतू नका, नाहीतर मग बॅटर पातळ होऊन जाईल. ही रेसिपी अशी आहे की लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारी आहे आणि नक्कीच सगळेजण आवडीने ही रेसिपी खातील, त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. आणि जर एकदा केली तर आठवड्यातून तुम्ही चार चार वेळा ही रेसिपी नक्कीच कराल. तर इथे पाहू शकता छान बॅटर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. दही जर सुरुवातीला तुम्ही मिक्सरच्या भांड्यात फेटून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मग डायरेक्ट अशा पद्धतीने टाकलं तरी चालेल. तर बघा अगदी परफेक्ट असं बॅटर आपलं करून झालेलं आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घातलेला आहे, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. आता इथे मी घरात अवेलेबल असलेलं साहित्यच घातलेलं आहे. जर तुमच्याकडे अजून कोणत्या भाज्या असतील तर त्या तुम्हाला ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा इथे तुम्ही ॲड करू शकता. आता जिरा आणि मोहरीची मी फोडणी दिलेली आहे. तडका पॅनमध्ये तुम्ही जिरं मोहरी छान तडतडून द्या तेल टाकून आणि ती वरण यामध्ये फोडणी टाका. आता हे बॅटर पुन्हा चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि बॅटर छान पुन्हा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. हे बॅटर एक मिनिटभरासाठी तरी मी ढवळून घेतलेलं आहे. तर इथे बघा बॅटर छान ढवळून झालेलं आहे. आता लगेचच यामध्ये आपण इनो घालायचा आहे. तर अख्खी एक पुडी घालण्याची गरज नाही आहे, अर्धा चमचा इतपत मी इनो घातलेला आहे, जास्त देखील नाही आणि कमीसुद्धा नाही. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इथे सोड्याचा वापर केला तरी चालेल.
तर बघा, इनो घातल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी घालूया, म्हणजे इनो फुलण्यासाठी मदत होते आणि छान चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. इनो घातल्यानंतर जास्तसुद्धा बॅटर आपल्याला ढवळत बसायचं नाही आहे. आता गॅसवरती मी इथे आप्पेपात्र ठेवलेलं आहे. आता आप्पेपात्रामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे. तर पाहू शकता, जास्त देखील तेल घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि आप्पेपात्रामध्ये एक एक दोन दोन चमचे इतपत बॅटर घालून घ्यायचं आहे. पण सुरुवातीला मधल्या भागात बॅटर घालू नका, नाहीतर मग आप्पे खालून करपू शकतात लवकर. त्यामुळे साईडनं बॅटर घालून या आणि मग मध्ये बॅटर घाला. तर इथे बघा, दोन दोन चमचे इतपत मी बॅटर घालून घेते. तुम्ही पळीने घाला किंवा मग अशा पद्धतीने चमच्याने सुद्धा घालू शकता. फक्त गॅस शक्यतो मीडियम ठेवा, म्हणजे आपले आप्पे खालनं जळणार नाही. आता सर्व बॅटर आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून एक तीन मिनटासाठी आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तीन मिनटं झालेले आहेत आणि आप्पेसुद्धा आपले परफेक्ट असे खालच्या साईडने शिजलेले आहेत. सुरुवातीचे आप्पे काढायला थोडासा त्रास होतो आणि नंतरचे जे आपण दुसरा घाणा टाकतो त्यावेळेस अगदी सहज आप्पे निघले जातात. तर इथे पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने असे आपल्याला आप्पे हे काढून घ्यायचे आहेत. अगदी सहज निघले जातात आणि अगदी छान असे शिजलेले देखील आहेत खालच्या साईडने. अशाच पद्धतीने गोल्डन कलर येतोपर्यंत आपल्याला हे आप्पे होऊन द्यायचे आहेत. तर बघा, आता एक एक आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला थोडंसं अगदी तेल घालायचं आहे. जास्तसुद्धा तेल घालू नका, अगदी थोडं तेल घालायचं आहे. आता दुसऱ्या साईडने फक्त एक मिनिटभरासाठी आपल्याला हे आप्पे होऊन द्यायचे आहेत. आता पुन्हा एक ते दोन मिनिटासाठी इथे मी झाकण ठेवून घेणार आहे. आता खालच्या साईडने चॉकलेटी रंग वगैरे येईस्तोपर्यंत आपल्याला आप्पे होऊन द्यायचे नाही आहेत. फक्त एक मिनिटभरासाठीच इथे झाकण ठेवायचं आहे. रवा असल्यामुळे हे पटकन शिजलेसुद्धा जातात आणि अगदी पौष्टिकसुद्धा आहेत. तर इथे पाहू शकता टम्म फुगलेले आप्पे आपले तयार झालेले आहेत. आता हे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तुम्हाला आवडेल त्या चटणीबरोबर हे आप्पे तुम्ही खाऊ शकता. खूप जास्त जाळीदारातून आणि खूप छान लागतात चवीला, त्यामुळे नक्कीच हे आप्पे एकदा करून बघा. आणि अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट असे हे मऊसर जाळीदार आप्पे तयार होतात. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आणि जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.